राजकारण. आयुष्यपत राजकारणासारखा थरार दुसऱ्या कुठल्याच गेममध्ये नाही. इथं कधी कोणाचा गेम होईल सांगता येत नाही. सत्तेशिवाय वजन वाढत नाही, खुर्चीशिवाय जीव लागत नाही, गाजराशिवाय पुंगी वाजत नाही, जनतेला दिलेलं आश्वासन कधीच पूर्ण होत नाही, टक्केवारीचा मेळ लागत नाही. योजना जनतेची, पण लाभार्थी पुढाऱ्यांशिवाय दुसरा कोणीच नाही. विरोधकांचा खेळाडू गोल करत नाही. ईडीचा अंपायर सत्तेतल्या मोहऱ्यांना आऊटच होऊ देत नाही. होम पिचवर बॅटिंग करून मंत्री होतो, पण तोच दिल्ली दरबारी जाऊन क्लीन बोल्ड होतो. पक्षांचा थवा इकडून तिकडे झेपावतो. सत्तेसाठी नेता साऱ्यांनाच नाचवतो. स्टेडियममध्ये बसून जनता सारा खेळ पाहत असते. शेवटी जनताच पुढाऱ्यांची विकेट घेत असते. रडीचा डाव अनेक जण खेळतात, म्हणून तर जिंकलेले कीर्तिकर अचानक हारतात. मैदानात उतरलेला प्रत्येक खेळाडू जेव्हा जनतेसाठी खेळेल, तेव्हाच खुर्चीसाठी खेळला जाणारा राजकीय खेळ रंगतदार होईल.